नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी धीरज अंकुशकर तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तुम्ही सुद्धा जर सामायिक खातेदार असाल, तुम्ही सामायिक शेतकरी असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे जे काही फार्मर IDसाठी रजिस्ट्रेशन सुरू आहे, परंतु जे काही सामायिक खातेदार आहेत त्यांना रजिस्ट्रेशन करताना थोडाफार जे काही प्रॉब्लेम आहे ते येत होता. परंतु आता जी काही मदत कक्ष आहे त्या मदत कक्षाला आपण जे आहे ते विचारणा केलेली आहे, त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे आणि त्यांना विचारलेलं आहे की बुवा असं जे आहे ते कशा पद्धतीने कार्ड काढलं जाईल. तर त्यांच्या माध्यमातून जी काही माहिती मिळाली आहे ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जा की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा जर जे काही सामायिक खातेदार असाल तुम्ही आणि तुम्हाला सुद्धा जर शेतकरी कार्ड काढायचं असेल तर तुम्हाला जे आहे ते कशा पद्धतीने जी काही प्रोसेस आहे ते या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर सुरुवातीला सर्वात आधी त्यांना सेम प्रोसेस आहे, जसं आपण नॉर्मल शेतकऱ्याचं काढतो तसं सामायिक खातेदार शेतकऱ्याचा सुद्धा काढायचं आहे. त्यानंतर सर्वात आधी आधार कार्ड जे आहे ते व्हेरीफाय करून घ्यायचं आहे, त्यानंतर मोबाईल नंबर व्हेरीफाय करायचा आहे. परंतु या ठिकाणी एक महत्त्वाचं म्हणजे जे काही मॅचिंग स्कोअर आहे, दोन ठिकाणी तुम्हाला मॅचिंग स्कोअर लागतो. एक म्हणजे या ठिकाणी जेव्हा तुम्ही सुरुवातीला आधार कार्डनुसार माहिती येते तिथे तुम्हाला मराठीमध्ये जे आहे नाव ऑटोमॅटिक येते, तिथे तुम्हाला जे आहे ते 100% मॅचिंग स्कोअर असणं गरजेचं आहे. आणि दुसरं म्हणजे जे काही केअर ऑफ नाव टाकतो आपण तिथेसुद्धा तुमचं जे काही ॲड्रेस आहे ते आधार कार्ड अपडेट असणं गरजेचं आहे. जर आधार कार्ड तुमचं अपडेट नसेल म्हणजेच ॲड्रेसमध्ये जे काही CO असेल किंवा मग कोणाच्या याच्यामध्ये WO असते, केअर ऑफ WO अशा पद्धतीचं जे काही असते आणि त्याच्यानंतर जे काही आपल्या वडिलाचं किंवा या ठिकाणी महिला असेल तर त्यांच्या पतीचं नाव असते, अशा पद्धतीचं आधार कार्ड असेल तर तुम्हाला जे काही तुम्ही सामायिक खातेदार असाल तर तुम्ही तुमचं जे काही कार्ड आहे ते काढू शकता. कारण की ते जर डिटेल अपडेट असेल आधार कार्डवरती ॲड्रेसवरती तरच तुमची काही लँड डिटेल ॲड करताना जे आहे ते चेक केलं जाते आणि तर बरोबर असेल तरच ते लँड डिटेल जे आहे ते ॲड होणार आहे. लँडची जी काही डिटेल आहे ते ॲड झाली की त्यानंतर तुम्ही पुढचं जे काही farmer ID जी काही रिक्वेस्ट आहे ती सबमिट करू शकता. तर तुमचं जे काही आधार ॲड्रेसमध्ये जे काही नाव असेल ते अपडेट नसेल तर तुम्ही जे आहे ते आधी अपडेट करून घ्या. तर नाव कसं अपडेट करायचं किंवा ॲड्रेस कसा अपडेट करायचा याबद्दल व्हिडिओ आपण बनवलेला आहे, तो तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्या व्हिडिओची मदत घेऊन तुम्ही तुमचा ॲड्रेस जे आहे ते चेंज करून घ्या. तर आता बरेच जणांनी, बऱ्याच शेतकरी मित्रांनी जे काही सामायिक खातेदार आहेत त्यांचे रजिस्ट्रेशन केलेलं आहे. आता तुम्हीसुद्धा जे तुम्हाला इथे करायचं असेल तर करू शकता, परंतु तुम्हाला या ठिकाणी जे काही मॅचिंग स्कोअर असेल ते तुम्हाला मॅच झाला पाहिजे आणि जे काही केअर ऑफमध्ये जे आहे ते माहिती तुमचं त्या पद्धतीने मित्रांनो तुम्हीसुद्धा सामायिक खातेदार असाल तर तुम्हाला सुद्धा जर कार्ड काढायचं असेल तर तुम्ही सेम पद्धतीने जे नॉर्मल शेतकऱ्यासाठी जशी प्रोसेस आहे सेम तशीच प्रोसेस तुम्हाला फॉलो करायची आहे. परंतु या ठिकाणी जे काही लँड डिटेल आहे ते मॅच होण्यासाठी तुमचा जे काही स्कोअर आहे तो ग्रीन होणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं जे काही ग्रीन स्कोअर होत नसेल तर तुम्हाला रिजनल लँग्वेजमध्ये सुद्धा तुम्हाला तिथे नाव टाकावं लागेल. हे काही जे काही काळजी आहे ते तुम्हाला घ्यायची आहे जेणेकरून आणि तुमचं जे काही काही प्रॉब्लेम जेणेकरून येणार नाही. त्याच्यामुळं जे पहिले महत्त्वाचं म्हणजे जे काही ग्रीन स्कोअर आहे ते तुमचं झालं पाहिजे. त्यासाठी तुम्हाला कोणतीच माहिती सोडायची नाही आहे, सर्व माहिती भरायची आहे. आणि काही ठिकाणी ॲड्रेस वगैरे जर आला नाही तर तुम्हाला जे काही मॅन्युअली हाताने जे आहे ते टाकावं लागतं. तर अशा पद्धतीने मित्रांनो जे काही सामायिक खातेदार तुम्हाला सुद्धा नोंदणी करायची आहे. फक्त याच्यामध्ये लँड डिटेल ॲड करताना किंवा फेच करताना थोडाफार प्रॉब्लेम येऊ शकतो. जर तुम्हाला हा प्रॉब्लेम येत असेल तर समजून घ्या तुमच्या आधार कार्डमध्ये थोडासा या ठिकाणी नावाचा मिस्टेक आहे, त्याच्यामुळं जे आहे ते लँड डिटेलवरचं नाव आणि आधार कार्डवरचं नाव जोपर्यंत मॅच होत नाही तोपर्यंत लँड डिटेल ॲड होणार नाही. अशा पद्धतीने तुम्हाला जे काही प्रॉब्लेम आला तर तुम्हाला आधार कार्डमध्ये जे काही करेक्शन आहे ते करावं लागेल ॲड्रेस वगैरेमध्ये. तर आता तुम्हाला एवढं करूनही जर तुम्हाला प्रॉब्लेम येत असतील तर तुम्हाला मदत कक्षाची मदत घ्यायची आहे. मदत कक्षाचा व्हिडिओ आपण बनवला होता, त्यावरती जे आहे ते प्रत्येक विभागाला जे आहे ते म्हणजे काही समन्वयकची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यांचे कॉन्टॅक्ट डिटेल तुम्हाला आपल्या ग्रुपमध्ये मिळून जाईल, त्यांची तुम्ही मदत घेऊन तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो सामायिक खातेदारांचं सुद्धा जे काही नोंदणी आहे ते सुरू झालेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी स्वतःचे जे आहे ते नोंदणी केलेली सुद्धा आहे. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा राहिले असेल तर लवकरात लवकर करून घ्या. काही अडचणी असेल तर कमेंट करून विचारा किंवा मदत कक्षाची मदत घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.